नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
दारूचे पैसे देण्यावरून झालेल्या वादातून कटरने वार करून सूरज शंकर बागडे, वय वर्ष 34, राहणार भाटलेमळा याला जखमी केल्याप्रकरणी दोषी ठरवत येथील अप्पर व जिल्हा सत्र न्यायाधीश MS Bhosale यांनी प्रकाश शंकर गुरव, वय वर्ष 62, राहणार शाहूनगर चंदूर याला आजन्म कारावास आणि 1000 रुपये दंड आणि दंड न भरल्यास 3 दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा सुनावली. सरकार पक्षातर्फे ॲडव्होकेट HR Sawant Bhosale यांनी काम पाहिले. या घटनेची पार्श्वभूमी अशी, सूरज बागडे व प्रकाश गुरव हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत. हे दोघेही दारू पिण्यासाठी एकत्र जात होते. 15 डिसेंबर 2021 रोजी रात्री 8 वाजण्याच्या सुमारास शहापूर रोडवर पेट्रोल पंपाजवळ दारू पिण्यासाठी गेले होते. यावेळी बागडे यांनी गुरव याला पैसे देण्यास सांगितले. त्यावरून दोघात वाद निर्माण होऊन गुरव यांनी शिवीगाळी केली. यावर बागडे हा शिव्या देऊ नकोस असे म्हणत असतानाच गुरव याने खिशातून खिटर काढत बागडे याच्या डाव्या बाजूच्या गळ्यावर वार केला व बागडे हा जखमी झाला होता. या प्रकरणी शहापूर पोलीस ठाणे बागडे यांच्या फिर्यादीवरून गुरव यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी सुनावणी येथील अप्पर व जिल्हा सत्र न्यायालयात होऊन सरकार पक्षातर्फे 7 साक्षीदार तपासण्यात आले. यामध्ये सरकार पक्षातर्फे HR Sawant Bhosale यांच्या मांडलेल्या युक्तिवाद ग्राह्य मानून न्यायालयाने गुरव यांना दोषी ठरवले आणि भांदवीस कलम 307 अन्वये आजन्म कारावासाची तसेच 1000 दंड व दंड न भरल्यास 3 दिवसाचा साधा कारावास अशी शिक्षा सुनावली आहे.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण प्रत्येक दिवस.